नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यातील विज्ञान आणि तंत्रज्ञान यातील प्रकरण पहिले गुरुत्वाकर्षण, पृथ्वीचे गुरुत्व त्वरण या घटकाचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता पृथ्वीचे गुरुत्व त्वरण म्हणजे काय? आता तुम्ही आत्तापर्यंत ऐकले, आपण शिकतच आलेलो आहोत या धड्यामध्ये की पृथ्वी तिच्या जवळील वस्तूंवरती काय करते, गुरुत्वीय बल प्रयुक्त करते तिच्या केंद्रापासून. मग आता न्यूटनच्या दुसऱ्या नियमाप्रमाणे एखाद्या वस्तूवर जर गुरुत्वीय बल प्रयुक्त होत असेल तर त्या बलामुळे काय होतं, पृ वस्तूचं त्वरण होतं. त्वरण म्हणजे काय होतं, ॲक्सेलरेशन होतं त्याच्यात कमी जास्त प्रमाणे. हां, म्हणजे मग या नियमानुसार पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वस्तूंचे त्वरण होते, म्हणजे वस्तूचं सुद्धा काय होतं, त्वरण होतं. यास पृथ्वीचे गुरुत्व त्वरण म्हणतात व ते स्मॉल इंग्लिशच्या जे जी हे अक्षर आहे स्मॉल लेटरमधलं त्यांनी ते संबोधलं जातं, दाखवलं जातं. आता त्वरण काय आहे, सदिश राशी आहे. पृथ्वीच्या गुरुत्व त्वरणाची दिशा तिच्या गुरुत्वीय बलाप्रमाणे पृथ्वीच्या केंद्राकडे म्हणजे क्षितिज लंब दिशेत असते. म्हणजे त्वरणाची दिशा पण कुठे असते, गुरुत्वीय बल जसं पृथ्वीच्या केंद्राकडे असतं तसंच ही म्हणजे ते जसं क्षितिज लंब दिशेत असतं गुरुत्वीय बल, त्याचप्रमाणे हे त्वरणाची दिशासुद्धा कशी असते, पृथ्वीच्या केंद्राकडे म्हणजे क्षितिज लंब दिशेत असते. आता पृथ्वीच्या पृष्ठभागातील जीचं मूल्य कसं काढतात आता हे बघा. न्यूटनच्या नियमाप्रमाणे पृथ्वीच्या केंद्रापासून आर अंतरावर असलेल्या एम वस्तुमानाच्या वस्तूवरील गुरुत्वीय बल एफ व त्या वस्तूचे त्वरण जी खाली दिल दाखवल्याप्रमाणे आपल्याला काढता येते. आता हे R M F capital F हे काय आहे त्यात आधी आपण अभ्यासलेलं आहे. जी म्हणजे काय, पृथ्वीचं गुरुत्व त्वरण. आता F is equal to G capital G हे काय आहे, वैश्विक स्थिरांक आहे गुरुत्वाकर्षणाचा, गुरुत्वीय बलाचा, सॉरी गुरुत्वीय बलाचा हा वैश्विक स्थिरांक आहे. एम कॅपिटल एम आणि स्मॉल एम छेद आर स्क्वेअर. आता एम कॅपिटल एम काय दाखवले, हे पृथ्वीचं वस्तुमान दाखवलेलं आहे. हे झालं विधान क्रमांक तीन. आता F is equal to small M आणि स्मॉल जी म्हणजे काय आहे, विधान क्रमांक चार हे काय आहे, तर तीन आणि चारवरून आपण काय म्हणू शकतो, M G is equal to capital G capital M small M upon R square.
म्हणजेच काय केलं आपण, ह्या एम जीला काय केली, ह्या एफच्या जागी ठेवलं. F is equal to M G आहे ना, म्हणून या एफच्या जागी एम जी ठेवलं आणि हे पुढचं सूत्र तसंच लिहिलं. आता G is equal to G M upon R square. मग आता हे झालं विधान क्रमांक पाच, म्हणजे वस्तू पृथ्वीच्या पृष्ठभागावर स्थित असेल व R is equal to R, capital R is equal to पृथ्वीची त्रिज्या, म्हणजे स्मॉल आर कॅपिटल आर ही काय आहे, त्रिज्येसाठी घेतलेली एककं आहेत. म्हणून पृथ्वी पृष्ठभागावरील जीचं मूल्य खालीलप्रमाणे असेल. ते काय मूल्य असणार आहे, G is equal to capital G capital M upon R square. विधान क्रमांक सहा. आता जीचे एस आय एकक एम पर एस स्क्वेअर आहे आणि पृथ्वीचं वस्तुमान किती आहे, सहा गुणिले दहाचा चोवीसवा घात के जी व तिची त्रिज्या सहा पॉईंट चार गुणिले दहाचा सहावा एम सहावा घात आणि एम आहे. समीकरण सहा प्रमाणे, म्हणजे हा गुणाकार केला इथे. आता जी बरोबर सहा पॉईंट सदुसष्ट गुणिले दहाचा वजा अकरावा गुणिले सहा गुणिले दहाचा चोवीसावा घात छेद सहा गुणिले चार गुणिले दहाचा सहावा घात बरोबर नऊ पॉईंट सत्याहत्तर metre per square S square. हे आहे विधान क्रमांक सात. म्हणजे हे त्वरण केवळ पृथ्वीचे वस्तुमान एम व तिच्या त्रिज्या आरवर अवलंबून असते व म्हणून ते पृथ्वीवरील कोणत्याही वस्तूसाठी समान असते. वस्तूच्या कुठल्याही गुणधर्मावर ते अवलंबून नसते. म्हणजेच काय, फक्त तिच्या वस्तुमान आणि त्रिज्येवरती हे त्वरण अवलंबून असतं. म्हणजे तिचं वस्तुमान म्हणजे तिचं वजन किती आहे आणि तिचं पृथ्वीपासूनचं अंतर किती आहे याच्यावरती ते अवलंबून असतं. तिच्या गुणधर्मावर ती कशी आहे, रेग्युलर शेपमध्ये आहे, इरेग्युलर आहे, गोल आहे, कशी चौकोनी आहे, त्रिकोणी आहे, त्याचा काही त्याच्याशी संबंध नसतो. तर मला आता जीच्या मूल्यात होणारे बदल, तर ते मूल्यात होणारे बदल कसे आहेत, पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बदल, उंचीनुसार बदल. म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सर्व ठिकाणी जीचे मूल्य समान असेल का, तर याचं उत्तर नाही, कारण पृथ्वीचा आकार पूर्णपणे गोलाकार नाही आहे, म्हणून तिच्या वेगवेगळ्या बिंदू पृष्ठभागावरील जे वेगवेगळ्या ठिकाणचे बिंदू आहेत ते पृथ्वीच्या केंद्रापासून ते बदलत जातात, त्याचं अंतर जे आहे ते प्रत्येक ठिकाणचं बदलत जातं. म्हणून पृथ्वी स्वतःभोवती फिरत असल्याकारणाने पण तिचा आकार ध्रुवाजवळ थोडा चपटा आहे आणि विषुववृत्ताजवळ थोडा फुगीर आहे. म्हणून पृथ्वीची त्रिज्या ध्रुवाजवळ कमी आणि विषुववृत्ताजवळ जास्त आहे. म्हणून जीचे मूल्य ध्रुवावर सर्वात जास्त म्हणजे नऊ पॉईंट आठशे बत्तीस एम पर एस स्क्वेअर आहे आणि तेथून विषुववृत्ताकडे जात असताना कमी कमी होत जाते. म्हणून विषुववृत्तावर तिचं जीचं मूल्य किती आहे, सर्वात कमी म्हणजे नऊ पॉईंट अठ्ठ्याहत्तर एम पर एस स्क्वेअर आहे. आता उंचीनुसार सुद्धा या जीच्या मूल्यात बदल होत जातो.
आता वरवर जात पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या वर जाताना बिंदूचे केंद्रापासूनचं अंतर वाढत जाते. मग आता इथे समीकरण पाच त्यांनी सांगितले, जीचं मूल्य कमी होतं म्हणून पृथ्वीच्या पृष्ठभागावरून वस्तूची उंची पृथ्वीच्या त्रिज्येच्या तुलनेत खूप कमी असल्यास त्याची उंची जीमध्ये होणारा बदल हा कसा असतो, अल्प असतो, म्हणजे कमी असतो. आता पृथ्वीची त्रिज्या सहा हजार चारशे किलोमीटर आहे, तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून दहा किलोमीटर उंचीवर उडणाऱ्या विमानाची विमानाचे पृथ्वीच्या केंद्रापासूनचे अंतर सहा हजार चारशे किलोमीटरपासून सहा हजार चारशे दहा किलोमीटरपर्यंत वाढल्यामुळे जीच्या मूल्यात होणारा बदल नगण्य असतो, कारण काही फार अंतर नाही आहे, फरक पडत नाही आहे. तथापि आपण जेव्हा एखाद्या कृत्रिम उपग्रहाचा विचार करतो तेव्हा पृथ्वीच्या पृष्ठभागापासून त्याच्या उंचीमुळे होणाऱ्या जीमधील बदल विचारात घ्यावा लागतो, कारण उपग्रह हा पृथ्वीच्या कक्षेच्या बराचसा बाहेर गेलेला असतो. म्हणून काही विशिष्ट उंचीवर जीच्या मूल्यात होणारे बदल खालील तक्त्यात दिले आहेत. आता ते बघा. पृथ्वीचा पृष्ठभाग सरासरी पृथ्वीच्या पृष्ठभागावरून उंची किलोमीटर शून्य दाखवली आणि जीचं हे काय दाखवले मूल्य नऊ पॉईंट आठ पॉईंट नऊ पॉईंट एक्क्याऐंशी आणि M per S square. Mount Everest आठ पॉईंट आठ आणि जीचं मूल्य किती नऊ पॉईंट आठ. मानवनिर्मित फुग्याने गाठलेली सर्वात उंची छत्तीस पॉईंट सहा आणि त्याचं जीमधलं मूल्य नऊ पॉईंट सत्याहत्तर. याप्रमाणे इथे जीच्या मूल्यात उंचीनुसार होणारे बदल इथे उदाहरणासहित दिलेले आहेत. आता जीच्या मूल्यात खोलीनुसार होणारे बदल. आता खोलीनुसार काय बदल होतात की पृथ्वीच्या आत जात असताना देखील जिले जीचं मूल्य बदलत जातं. म्हणजे आता समीकरण पाचमधील आरचे मूल्य कमी होत जाते व त्यानुसार जीचे मूल्य अधिक व्हायला हवे, परंतु वस्तू पृथ्वीच्या केंद्राच्या जवळ गेल्यामुळे आता वस्तूवर गुरुत्वीय बल प्रयुक्त करणारा पृथ्वीचा भाग कमी होतो, म्हणजेच समीकरण पाचमध्ये वापरले जाणारे कॅपिटल एमचे मूल्यही बदलते. याचा एकत्रित परिणाम म्हणून पृथ्वीच्या आत जाताना खोलीनुसार जीचे मूल्य कमी होत जाते, कारण जसं जसं पृथ्वीच्या आत म्हणजे गर अंतर्भागात अंतर्भागात तिच्या गर्भ भागात जर गर्भगृहात जर जाताना त्याचं जीचं मूल्य काय होतं, कमी होत जातं, कारण बल कमी लागतं ना त्याच्यावरती. म्हणून मग प्रत्येक ग्रह आणि उपग्रह यांचे वस्तुमान व त्रिज्या वेगवेगळ्या असतात व समीकरण सहाप्रमाणे त्यांच्या पृष्ठभागावरील जीचं मूल्य पण वेगळं असतं. म्हणून चंद्राचे गुरुत्वीय बल हे पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाच्या एक षष्ठांश असते. यामुळे आपण ठराविक बल वापरून पृथ्वीपेक्षा चंद्रावर सहा पट जास्त उंच उडी मारू शकतो, कारण तिथे गुरुत्व बल हे काय आहे, एक षष्ठांश आहे, म्हणजे कमी आहे. तर याप्रमाणे आपण जी पृथ्वीचे गुरुत्व त्वरण आणि जीचे मूल्य मूल्यात होणारे बदल यांचा अभ्यास या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.